सद्गुरु महाराज की जय.
महाराज की जय.
शहादत्ताचा अवतार सखा माझा बाळगीर, ऐसा जगी हो संत झाला परिणाम ध्वज उभारीला. ज्या संत महात्म्याने परनामाचा ध्वज उभा करून प्रत्येक गावामध्ये दत्त नामाचा डंका वाजवलेला आहे, असा महान असणारा संत महात्मा, त्यांचे पवित्र भूमी. आणि या भूमीमध्ये ज्या काळामध्ये बारा वर्षाच्या वयात असताना, लहान वयात असताना महाराज याच विहिरीमध्ये तीन दिवस गुप्त होते पाण्यामध्ये. आणि अशी असणारी ती विहीर आहे. आणि याही विहिरीचा जीर्णोद्धार झाला पाहिजे, कारण माणूस पाच मिनिटं पाण्यामध्ये राहू शकत नाही, पाच मिनिटं. पण आमचे गुरु महाराज सतत तीन दिवस, तीन रात्र तीन दिवस या विहिरीमध्ये पाण्यामध्ये गुप्त होते. आणि जेव्हा ते विहिरीमध्ये गेले आणि जेव्हा तीन दिवसानंतर निघाले, कोरड्या वस्त्रासहित वर आले. आणि जसं कमळाच्या फुलामध्ये येतात त्याप्रमाणे त्यांना वर आणलं आणि त्यांना विचारलं त्यांच्या केरुमाईने, माईनं जवळ घेतलं आईनं आणि विचारलं, बापू पाण्यामध्ये तीन दिवस असताना आतमध्ये कसा होतास आणि कसा राहिलास, असं विचारल्यानंतर गुरु महाराजांनी आपल्या आईला सांगितलं, आई मी जेव्हा पाण्यामध्ये गेलो तेव्हा मला जलदैवता, ज्यांना जलदैवता म्हणतात, त्या जलदैवतेंनी मला आतमध्ये नेलं आणि सुंदर असे फळं मला खायला आणून दिले आणि त्यांनी माझी सेवा केलेली आहे. म्हणून आपल्या अभंगामध्ये आनंद सद्गुरू मूळ सिंचन करिता वृक्ष ओलावता वेळ नाही, किंवा दैवता त्या होती फलद्रूप, ज्यांनी आनंद मालकाचं भजन करतात त्यांना सगळ्या देवी देवता प्रसन्न होतात. त्यांनी सांगितलं, मला सगळ्या देवी देवतांनी आतमध्ये जे जलदैवता आहेत, जलपर्या आहेत, त्यांनी मला सुंदर अशा पद्धतीने नेलं. आणि ते म्हणू लागले की हा गुरु महाराजांचा अवतार आहे, दत्तप्रभूचा अंश आहे, म्हणून त्यांनी माझी रात्रंदिवस सेवा केली, असं आईला संत बाळगीर महाराजांनी सांगितलेलं आहे. म्हणून हे गुप्तस्थळ जागा श्री संत बाळगीर महाराज जन्मभूमी श्री क्षेत्र राहेर, ज्या ठिकाणी गुप्त राहिलेली जागा आहे आणि तीच हे विहीर आहे भक्तो. म्हणून सर्व भक्तांना माझी नम्र सूचना आहे की त्यांनी या विहिरीसाठी सहकार्य करावं. या विहिरीचं सुद्धा अतिशय सुंदर बांधकाम करण्यात येणार आहे आणि या ठिकाणी माहिती सुद्धा देण्याचा एक मोठा बोर्ड लावण्यात येणार आहे. येणाऱ्या पिढीला सुद्धा कळावं बाळगीर महाराज हे काय होते आणि त्यांनी आपल्या जीवन कार्यामध्ये काय कार्य केलेलं आहे. म्हणून हे तीच हे विहीर गुप्त राहिलेली आहे. जय आनंद, जय दत्त.
जय जय आनंद.